तुम्हाला सुखी संसाराचं रहस्य सांगतो, कौतुक करायला शिका. पती पत्नीचा संसार आहे ना, काय दोन शब्द पत्नीचं कौतुक करायला काय पैसे द्यायचेत का? फार काहीच बोलायचं नाही. उद्यापासून, आजपासून एक शपथ घ्या गड्या, बायकोनं कसलाही स्वयंपाक समोर ठेवला तर नाव ठेवायचं नाही. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे एक बाजू, आध्यात्मिक अंगानं ते पूर्ण ब्रह्म म्हणून घ्या. मी म्हणतो एक वेळ तुम्ही थोडंसं कमी चवीचं खाल्लं तर काय मरणार नाही. महाराज काय काय लोकांना फारच किरकिरण कुरकुर करायची सवय. अरे घ्या ना समजून, शेवटी अवती पण जीव आहे एक. काय डोक्याला टेन्शन नसेल, कधी पोरांनी काय त्रास दिलेला असतो, कधी काही माहेरातून फोन आलेला असतो, तिच्या भावाचं काहीतरी भाऊजाई बरोबर झालेलं असतं, तिच्या मायबापाला काही त्रास झालेला असतो, तिकडं काहीतरी दुर्घटना घडलेली असते, त्यात धांदलगाई होते. कधीतरी तुम्ही अचानक चार माणसं घेऊन घरी गेलेले असता, या तारांबळीत एखाद्या वेळेला स्वयंपाकात होतं कमी अधिक, समजून घ्यायचं. आपल्याकडे एक फालतू सवय सांगतो, गबस तुला काय कळतंय, गबस तुला काय कळतंय. थोडी सुधारणा करा जमलं तर. तुला काय कळतं म्हणण्यापेक्षा हे बघ घरातलं ना तुला माझ्यापेक्षा कळतं, तुला काय कळतं पेक्षा तुला माझ्यापेक्षा कळतं म्हणा, संसार दुपटीनं आनंदाचे आणि सुखाचे होतील. तुमचं तरी काय बिघडतं? यांचंही तसंच आहे महाराज. तोंडावर नवऱ्याला म्हणतात गा बसा तुम्हाला काही पाया पडतो बाबा, असं म्हणू नका. तुम्हाला घरातलं कळतं तर त्यांना बाहेरचं कळतं ना सगळं. बायकोनं म्हणत जावं, किती राबता हो, किती पळता हो, किती बेजार होता हो. निवडणुकीत तर तुमच्या पायाला नख राहत नाही. उमेदवार मीच आहे म्हणून लोकांपुढे जाता, कोणीही असला तरी. थोडं उन्हाचं जपत जा, दुपारी 4 नंतरच प्रचाराला निघत जा, सकाळी 10च्या आत उरकून येत जा प्रचार, 11 ते 4 घरी विश्रांती घ्या जा, म्हणत जा ना असं. आणि तुम्ही म्हणत जा थोडं, तू आहे म्हणून घर आहे बघ. अरे अचानक 10 कार्यकर्ते घेऊन येतो, रस्त्यानं फोन करतो, काहीतरी करावं लागतंय बघ 10 कार्यकर्ते सोबत, आणि मी घरी येईपर्यंत तू नाश्त्याची तयारी केलेली असते, बस तू ये म्हणून माझी समाजात इज्जत आहे. थोड्या थोड्या गोष्टीनं संसार सुखी होतात. थोडं थोडक्यात सांगू का, युगो बाजूला ठेवा आणि रिस्पेक्ट द्यायला शिका. विठाला.
विठाला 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 विठाला.
विठ्ठल.